राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. आज राहता शहरात कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल समोर कारगिल विजय दिवस माजी सैनिकांच्या वतीनं साजरा करण्यात आला. 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. भारताच्या बहादूर सैनिकांचं स्मरण या दिवशी केलं जातं. भारताच्या सैनिकांनी पाकिस्तान विरुद्ध 1999ला लढताना आपल्या प्राणांची बाजी लावत विजय मिळवून दिला. हे एक युद्ध नव्हतं, तर भारताची हिंमत, एकता आणि बलिदानाचं प्रतीक होतं. 1999 मध्ये पाकिस्तानी लष्कर आणि दहशतवाद्यांनी मिळून कारगिलमधील उंच टेकड्यांवर ताबा मिळवलेला होता. भारताने त्यांचा पराभूत करण्यासाठी ऑपरेशन विजय सुरू केलं होतं. 60 दिवस चालणाऱ्या कारगिल युद्धात अखेर 26 जुलै 1999ला विजय मिळाला होता. युद्धात भारताचे 527 जवान शहीद झाले होते. या दिवशी भारतीयांच्या मनात सैन्यांच्या देशभक्तीप्रती समर्पण आणि शहीदांप्रती आदर दिसून येतो. राहता तालुका आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, योगगुरू डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, भाजपचे तालुका मंडळ अध्यक्ष स्वाधीन गाडेकर, भाऊसाहेब जेजूरकर, राजेंद्र निकाळे, विजय मोगले, मोहनदादा सदाफळ, गणेश निकाळे, मनीष चितळकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच आजी माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष सुलाखे मेजर, उपाध्यक्ष अण्णासाहेब माताडे, आप्पासाहेब माळवदे, सचिव सुनील देशमुख, उपसचिव अशोक राजगुरू तसेच आदी माजी सैनिक यावेळी उपस्थित होते.
पाकिस्ताननी भडकवलेला भाग परत मिळवण्यासाठी आपल्या ज्या वीर जवानांनी आपल्या जीवाचे बलिदान दिलं त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण आज सगळे जमलेलो आहोत. मित्रांनो, कठीण परिस्थितीमध्ये म्हणजे बर्फाने आच्छादित झालेल्या पर्वतारांगांमध्ये कठीण हवामानात आपल्या स्वतःच्या जीवाचे पर्वा न करता ह्या वीर जवानांनी आपली मातृभूमीसाठी आपली गिळंकृत केलेले जो भाग आहे तो परत मिळवला. आणि कारगिल युद्ध जे आहे हे आपल्या भारतीय युद्धाच्या याच्यामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिणारे असे अध्याय आहे. तर आपण त्याच्या दरवर्षी आपण 26 जुलैला त्यांची आठवण ठेवून आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण जमलेलो असतो. मला एक आनंद वाटतो की माजी सैनिक इथे बहुसंख्येने आले आहेत, तुम्हाला मी धन्यवाद देतो. पण वाईट याचं वाटतंय की जे सामान्य जनता आहे की हे जे आपण स्वातंत्र्य आपण आज उपभोगत आहोत, आपल्या स्वतःच्या हक्कासाठी आपण संप करतोय, भांडतोय, हे कोणाच्या जीवावर आहे? हे सैनिकांनी जे बलिदान दिलेले आहे वीर जवानांनी, त्यांच्या बळावर आपण हे करत आहोत. त्यांच्यासाठी आपण 10, 15, 20 मिनिटं काढू शकत नाही, यासारखं दुर्दैव नाही. तर मी मागच्या वेळी तुम्हाला हेच बोललो होतो, तर मला तुमची माझी सैनिक संघटना खूप आपण उपक्रम करत आहात, तर तुम्हाला एक विनंती आहे की राष्ट्रप्रेम आपलं म्हणजे याच्यात काय होतं की राष्ट्रप्रेम आणि देशभक्ती ह्याला आपल्या कुठेतरी आपण कमी पडत आहोत. ती कशा पद्धतीने करता, कारण तुम्ही अनुभवलेले, तुम्ही स्वतः तिथं लढलेले आहात देशासाठी, तुम्ही तुमचे पूर्ण तुम्ही संसार आपण म्हणतो ना सोडून तुम्ही तिथं वरती गेला तर लढला, तुम्ही इथं आलात, आजही तुमचे कामकाज चालू आहेत.
जो गुन्ह्या गोविंदाने शांततेने आणि आनंदाने जीवन जगत आहे त्याचं सगळं श्रेय हे सैनिकांना जातो असं मी समजतो. कारण देशाच्या सीमेवरती वातावरण कसं असतं, देशाचं सीमेचं रक्षण करत असताना त्या ठिकाणी येणारी जे संकट आहेत ते संकट कसे असतात, 2-2 3-3 दिवस पोटाला अन्न मिळत नाही, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी तग धरून जे पूर्ण देशाचं संरक्षण करतात आणि असे जे सैनिक आहेत, अशी जी संरक्षण यंत्रणा आहे ती आपल्या देशाची अतिशय आदर्शवत आहे असं मी समजतो. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मी बालपणी ऐकलेल्या आहेत. माझे वडील चायनाच्या बाउंड्रीवर होते, चायनाच्या युद्धात होते माझे वडील, आणि त्या युद्धामध्ये ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंटमध्ये माझ्या वडिलांना मार लागला आणि ते अनफिट झाले. परंतु त्यांनी ज्या कथा सांगितल्या, त्यांनी जे वातावरण सांगितलं, त्यांनी जे त्या ठिकाणी असणारी परिस्थिती आम्हाला लहानपणी सांगायचे ती खरोखर वाखणण्यासारखी आहे. कारगिल दिवस जो आहे, खरं म्हणजे त्या काळामध्ये ज्यावेळी कारगिल सुरू झालं त्या कारगिलचे आजही माझ्याकडे कात्र नाही Maharashtra टाइमचे 450 जवानांचे, कोणाचा हात तुटलेला, कोणाचा पाय तुटलेला, कोणाला काही इजा झालेली, खरं म्हणजे त्यांच्या देशप्रेमाला तोड नाही.
26 जुलै कारगिल दिवस आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी साजरा होत आहेत. साजरा होत असताना एका डोळ्यात अश्रू आणि एका डोळ्यात आनंदाचा दिवस आहे. अश्रू ज्या जवानांनी ज्या वेळेला हा कारगिल दिवस आज आपण साजरा करतो, ज्या जवानांनी जीवाची बाजी करून ज्यांचे प्राण गेले अशा कारगिलांच्या आजचा तो एक डोळ्यातला अश्रू आणि ज्या कारगिलांनी जीवाची बाजीचं प्राण करून हे यश मिळवलं तो एक आनंदाचा दिवस. आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या मोगले कुटुंबाच्या वतीने ह्या कारगिला जे जवान शहीद झाले यांना या ठिकाणी अभिवादन करतो. राहत्या शहरामध्ये आपले सर्व सैनिक बांधव मला ओळखतात, मी तुम्हाला ओळखतो. आपण रात्रंदिवस कष्ट करून ह्या कारगिल युद्धामध्ये सहभागी झालात बॉर्डरवर. आजही मी जर ह्या स्टेजवर भाषण देत असेल तर केवळ तुमच्या सर्व जवानांमुळे देत असेल. याचं कारण असं आहे की रात्रंदिवस तुमचा जो पहारा, तुमची जी सेवा ही बॉर्डरवर असते आणि आज हा कारगिल दिवस साजरा करत असताना आनंद होत आहे.
आज आपण कारगिल विजय दिवस साजरा करतो. भारताला 1947 साली स्वातंत्र्य भेटलं. स्वातंत्र्य भेटण्यासाठी बी आपले बरेच स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यानंतर आपल्याला 1947 साली स्वातंत्र्य भेटलं. स्वातंत्र्य भेटल्यानंतर पण आपण बघितलं पाकिस्तान सोबत आपले 1947 साली थोडं शॉर्ट वॉर झालं. 1962 साली आपल्या चीन सोबत युद्ध झालं शेजारी. 1965 साली परत पाकिस्तान साली आणि 1971 साली पुन्हा पाकिस्तान सोबत युद्ध झालं. 1971 सालानंतर असं वाटलं होतं कुठंतरी शांतता राहील, दोन्ही देश आता स्वतंत्र झाले होते. पाकिस्तानचा त्यांचा जो काश्मीरसाठी हट्ट होता तो कुठंतरी थांबेल, पण त्यांच्या ज्या घुसखोरी कारवाया होत्या, आतंकवादी कारवाया होत्या, त्या काही कुठं थांबायचं नाव घेत नव्हत्या. 1999 साली त्यांनी परत इन्फिल्ट्रेशन केलं. त्यानंतर आपल्याला भारताला त्याचं चोख प्रत्युत्तर द्यावं लागलं आणि अतिशय म्हणजे आपण डिसएडव्हान्टेजेस पोझिशन मध्ये होतो. ते आपल्या हाईटवर म्हणजे जे डोंगर होते, माउंटन होते, हाईटवर जाऊन ते दहशतवादी म्हणण्यापेक्षा ते पाकिस्तानचे सैनिकच होते. पाकिस्तानने किती डिनाय केलं त्यावेळेस, सुरुवातीला डिनाय केलं, आमचा याच्यात काही हात नाहीये, पण आपल्या सैनिकांनी आपली प्राणाची आहुती बलिदान देऊन जे डिसएडव्हान्टेजेस पोझिशनला असताना पण त्यांचा जो मनसुबा होता आपण तो उधळून लावला आणि त्यात आपले जवळपास 450 सैनिकांचं बलिदान गेलं. त्याचबरोबर स्वातंत्र्यापासून आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या सैनिकांचं आपलं बलिदान दिलं, सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो.
सर्व या ठिकाणी कारगिल विजय दिवस हा साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. मला आठवतं त्यावेळी मी लहान होतो, शाळेत होतो. 1999 साली मला वाटतं मे महिन्याच्या दरम्यान हे कारगिलचं ऑपरेशन सुरू झालं.
आम्ही शाळेत बघायचो काय परिस्थिती त्यावेळेला होती. युद्धजन्य परिस्थितीचा सामना आपला देश करत होता आणि या परिस्थितीमध्ये आपण या 26 जुलैच्या दिवशी भारताने त्या ठिकाणी विजय संपादन केला. टायगर हिलवर त्या ठिकाणी आपला तिरंगा फडकला. पण हे करत असताना जवळजवळ 527 त्या ठिकाणी जवान शहीद झाले. त्यामध्ये त्या युद्धामध्ये हजारो जवान त्या ठिकाणी जखमी झाले. काहींना कायमस्वरूपी दिव्यांगत्व त्या ठिकाणी आलं. आपल्या भारत मातेची इतकी मोठी सेवा त्या ठिकाणी केली. आजही यावर्षी आपण बघितलं की पहलगाममध्ये हल्ला झाला, त्या ठिकाणी देखील आपल्या सैनिकांनी पाकिस्तानामध्ये घुसून त्या ठिकाणी त्यांना चितपट केलेला आहे. आता हा नवीन भारत आहे आणि या नवीन भारताचे आपण सर्व या ठिकाणी माजी सैनिक यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मी सीओ साहेबांचा खरोखर धन्यवाद व्यक्त करतो. मी आल्या आल्या माझ्या मनात जे आलं की हा कार्यक्रम खरं तर आम्ही साजरा केला पाहिजे, पण आपण सर्व जाणतो सीओ साहेब आपल्या सर्व राहतेकरांच्या मनातलं जाणत आहेत आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ही इच्छा व्यक्त केली. नक्कीच हा कार्यक्रम पुढच्या वर्षी आपण मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा करू.
जी मदत झालेली आहे त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्याचसोबत हुतात्मा अनिल कुमारजी निकाळे आणि आमचे मित्र शहीद सुभेदार विठ्ठल जेजूरकर यांनाही विनम्र अभिवादन करतो. आज हा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, कारगिल दिवस, कारगिल विजय दिवस, आपल्या देशात अजूनही बरेच युद्ध झालेत, पण कारगिल विजयाचं युद्धाचं एक विशेष स्थान असं आहे की ज्यावेळेस हे युद्ध पुकारलं गेलं त्यावेळेस आपली कुठलीही कसलीही तयारी नव्हती. सर्वचे सर्व काही गपचूप आणि छुप्या पद्धतीने झालेल्या गोष्टी होत्या. काहीही परिस्थिती नसताना, काहीही तयारी नसताना आपण आपल्या शत्रूवर ज्या कठीण परिस्थितीमध्ये जे आपण विजय प्राप्त केला त्या विजयाचं सूर्य आहे तोपर्यंत आणि पृथ्वी आहे तोपर्यंत याचं स्मरण राहावं म्हणून त्यावेळेस तत्कालीन सरकारने हा निर्णय घेतला की याला कारगिल विजय दिवस हा इथून पुढे साजरा झाला पाहिजे. आणि या युद्धाचं एक विशेष असं स्थान होतं जे स्वतः भारतीय सैन्याने सिद्ध करून दिलं की जो शत्रू होता आपला तो आपल्यापासून 3-4 हजार फूट मीटरवरती उंच होता आणि आपली सेना ही खाली होती. त्यांनी आपले सर्वचे सर्व हाईट पॉइंट्स आपले कॅप्चर करून घेतलेले होते. म्हणून आपल्याला हे युद्ध जिंकण्याकरता 2 महिने लागले.
आणि इतक्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्या सैन्याने जो जीवाची बाजी लावली आणि ते युद्ध जिंकले, त्याच्या युद्धामध्ये आपले 527 शहीद जवान शहीद झाले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता जसे सन्माननीय सर्व अध्यक्षगण सांगत होते, त्या युद्धामध्ये सर्वात जास्त जर भारतीय सैन्याला मदत झाली असेल तर ती तिथल्या लोकांची झाली होती, तिथल्या मेंढपाळांची झाली होती, जे आपल्याला तिथून इन्फॉर्मेशन द्यायचे की अशी अशी एक अनवॉन्टेड मोमेंट चालू आहे. त्या मोमेंटवरती, त्या इन्फॉर्मेशनवरती भारतीय सैन्य ॲक्शन घ्यायचे आणि आपण त्यांच्यावरती विजय प्राप्त करण्याला मदत झाली.
खरोखर प्रत्यक्षात यायला पाहिजे होती, त्याविषयी विचार झाला, ती निकाळे सरांनी मांडली, त्यानंतर शिवसाहेबांनी त्यास दुजोरा दिला. हा आपल्यासाठी खरोखर राहत्यासाठी खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे. खरं तर म्हणजे ही गोष्ट आपल्या गावकऱ्यांना समजली, सर्वांना समजली. आपण देशासाठी लढत असताना आणि सर्वांना गर्वांनी आपण सर्वांना राहतेकरांना गर्वांनी सांगावंसं वाटतं की आम्ही येथे आपल्या समोर हे जास्तीत जास्त माजी सैनिक जे बसलेले आहेत ते कारगिल युद्धाच्या वेळेस आमच्यापैकी 90% कारगिल युद्धामध्ये सहभागी झालेले आहे. त्यात काही अतिशय थोडी नंतरच्या काळात जॉईंट सर्व्हिस मध्ये जॉईन झाली होती किंवा अगोदर रिटायर झालेले आहे. ही खरोखरच गर्वाची गोष्ट आहे. आताच मोहनदादांनी जे मांडलंय आणि म्हटलंय, खरं तर म्हणजे तुम्ही म्हणताय की या सैनिकामुळे आम्ही आज शांतपणे झोपत आहोत, जे काही सुख आहोत ते अनुभवत आहोत. परंतु मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटतंय की खरं म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं स्वातंत्र्य सैनिकांचं असलेलं गाव, स्वातंत्र्य सैनिकांचा लढा हा राहता गावातूनच झालेला आहे. मोहनदादांचे वडील ज्यावेळेस आप्पा, आम्ही शालेय जीवनामध्ये प्रत्येक कार्यक्रमात असताना आप्पा यायचे, आप्पा त्यावेळेस बोलत असताना आप्पांच्या डोळ्यात अश्रू यायचं आणि आप्पांच्या डोळ्यात एक खंत होती की ज्या प्रकारे आपण हे स्वातंत्र्य मिळवलेलं आहे त्या प्रकारे त्या स्वातंत्र्याचा उपभोग या ठिकाणी घेतला जात नाही.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.